श्रावण महिना सुरू झाला म्हणजे अनेक उपास तापासांना सुरुवात होते. नेहमी नेहमी तेच तेच साबुदाण्याचे पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळाही येतो आणि त्यामुळे पित्ताचा त्रास देखील होतो. तर अशा वेळी अगदी झटपट बनवून तयार होणारे उपवासाचे आप्पे कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. हे साधेसुधे आप्पे नाहीत बरं का, यामध्ये एक मस्त असं अनोखं पनीरचं स्टफिंग भरून आपण हे आप्पे आज बनवणार आहोत. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे मी पाव कप प्रमाणामध्ये साबुदाणा घेतलेला आहे. हा आपल्याला एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यासोबतच आपण यामध्ये 1 कप प्रमाणामध्ये वरई किंवा भगर घालणार आहोत. आता ही वरई आणि साबुदाणा आपल्याला मिक्सरला फिरवून छान असा बारीक रव्यासारखं टेक्स्चर येईपर्यंत बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही आता इथे बघू शकता हे साबुदाणा आणि वरई आपण असं छान बारीक रव्यासारखं बारीक करून घेतलेलं आहे. याचं टेक्स्चर आपल्याला खूप जास्त असं पिठासारखं नाही करायचं, असं साधारण आपल्या रव्यासारखं दिसेल असंच याचं टेक्स्चर आपल्याला ठेवायचं आहे. आता आपण बारीक करून घेतलेले साबुदाणा आणि वरई अशा प्रकारे मी एका बोलमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा जो रवा तयार आपण केलेला आहे हा आपल्याला थोडा वेळ भिजत घालायचा आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण यामध्ये अर्धा ते पाऊण कप प्रमाणामध्ये दही घालणार आहोत. दही खूप जास्त आंबट नसावे याची काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. आता हे दही व्यवस्थित एकदा या मिश्रणामध्ये आपण मिक्स करून घेऊया. दही या रव्यामध्ये थोडंसं मिक्स करून झालं की आपण यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत. सुरुवातीला मी एक अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. साबुदाणा आणि वरईचं हे मिश्रण जास्त पाणी शोषून घेतं, त्यामुळे आपल्याला गरजेप्रमाणे पाणी थोडं थोडं यामध्ये घालत जायचं आहे. आणि जेव्हा आपण रव्याचे आप्पे बनवतो तेव्हा जशी मिश्रणाची कन्सिस्टन्सी असते तशीच आपल्याला यासाठी ठेवायची आहे. तुम्ही इथे बघू शकता मिश्रणाची कन्सिस्टन्सी ना जास्त पातळ ना जास्त घट्ट अशी आपण ठेवलेली आहे. अशा प्रकारे हे सरसरीत बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आता आपण साधारण एक पाऊण तासासाठी असंच भिजत ठेवणार आहोत. चला तोपर्यंत आपण याचं पनीरचं स्टफिंग बनवून घेऊयात. इथे मी साधारण 100 ग्रॅम पनीर अशा प्रकारे अगदी बारीक असं कुस्करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे किसूनसुद्धा घेऊ शकता. यामध्ये आपल्याला घालायचं आहे साधारण एक अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव. यानंतर आता आपण यामध्ये एका मिरचीचे असे बारीक तुकडे घालणार आहोत आणि एक पाव चमचा किसलेलं आलं घालणार आहोत. उपवासाला जर कोथिंबीर खात असाल तर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा साखर आपण यामध्ये घातलेली आहे. यामध्ये छान असा थोडासा क्रंच येण्यासाठी इथे मी 3 चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि आंबटपणा येण्यासाठी किंवा चटपटीतपणा येण्यासाठी यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस पिळणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून त्याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण चवीला अतिशय छान लागतं आणि हे आपण या आप्प्यांमध्ये स्टफ करणार आहे, त्यामुळे आप्पे बाहेरून मस्त कुरकुरीत खुसखुशीत आणि आतून हे सारण म्हणजेच एकदम आंबट गोड तिखट अशी चटपटीत चव. चला, पाऊण तास झालेला आहे आणि तुम्ही ते बघू शकता आपलं हे बॅटरसुद्धा अगदी व्यवस्थित छान असं मुरलेलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, आपल्याला जशी हवी तशी अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी याची आहे, त्यामुळे अजून जास्त पाणी वगैरे मी यामध्ये अजिबात घालणार नाहीये. आता यामध्ये आपल्याला काही जिन्नस घालायचे आहेत ते आपण घालूयात. सगळ्यात आधी घालायचं आहे चवीपुरतं मीठ. त्यानंतर आपण एक अर्धा चमचा किसलेलं आलं यामध्ये घालणार आहोत आणि एक 2 ते 3 मिरच्यांचे बारीक तुकडे आपण यामध्ये घातलेले आहेत. उपवासाला चालत असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आणि आता आपण हे सगळे जिन्नस या बॅटरमध्ये एकदा मिक्स करून घेणार आहोत. बघा, सगळे जिन्नस छान असे या बॅटरमध्ये मिक्स झाले की आपले आप्पे छान असे हलके फुलके होण्यासाठी एक अर्धा चमचा प्रमाणामध्ये आपल्याला इनो यामध्ये घालायचा आहे. तुम्ही जर खायचा सोडा घालणार असाल तर एक पाव चमचा खायचा सोडा तुम्ही यामध्ये घालू शकता. यामुळे आपले आप्पे अगदी छान असे हलके फुलके आणि आतून जाळीदार बनण्यासाठी मदत होते. चला, अगदी एक 30 ते 40 सेकंदासाठी इनो या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि लगेच झटपट आपले उपवासाचे आप्पे बनवायला सुरुवात करूयात. आप्पे बनवण्यासाठी इथे मी एक आप्पे पॅन मंद आचेवर गरम करायला ठेवलेला आहे आणि या आप्प्याच्या साच्यांमध्ये मी अशा प्रकारे एक अर्धा अर्धा चमचा तेल घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक छोटा चमचा बॅटर सुरुवातीला घालून घ्यायचा आहे. त्यावर आपण घालणार आहोत तयार केलेलं पनीरचं चटपटीत सारण. हे व्यवस्थित सगळ्या साच्यांमध्ये घालून झालं की हे आप्पे आपल्याला वरून बंद करण्यासाठी पुन्हा एखाद चमचा बॅटर आपल्याला यावर ओतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, जोपर्यंत सगळे आप्प्याचे साचे व्यवस्थित भरून होत नाही तोपर्यंत गॅसची आच आपल्याला अगदी मंदच ठेवायची आहे. चला, सगळे साचे व्यवस्थित भरून झाले की आपण यावर झाकण ठेवणार आहोत आणि गॅसची आच आता आपल्याला मोठी करायची आहे. 1-1.5 मिनिटासाठी एका बाजूने हे व्यवस्थित आप्पे भाजले गेले की आपल्याला यावरचं झाकण काढायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने चमच्याच्या साहाय्याने हे आप्पे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी जाळी आपल्या या आप्प्यांवर आलेली आहे आणि दिसतानाच ते एका बाजूने किती मस्त असे कुरकुरीत दिसत आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी छान एखाद मिनिटासाठी खरपूस भाजल्यानंतर आपण हे सगळे आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता आपले हे आप्पे किती मस्त असे फुगलेले आहेत आणि दोन्ही बाजूंनी छान असे खरपूस भाजले गेलेले आहेत. तर खवय्यांनो, अशा प्रकारे बाहेरून अगदी मस्त कुरकुरीत आणि आतून एकदम नरम आणि जाळीदार असे हे उपवासाचे आप्पे आपले तयार झालेले आहेत. तुम्हालाही अगदी चटपटीत असं पनीरचं स्टफिंग भरून केलेली आप्प्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.